विद्यार्थ्यांनो खुशखबर, यंदा 25 डिसेंबर ते थेट 5 जानेवारीपर्यंत शाळांना सुट्टी. शालेय विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली असून यंदा 25 डिसेंबर ते थेट 5 जानेवारीपर्यंत शाळांना सुट्टी असणार आहे. ख्रिसमसच्या निमित्ताने शाळांना मोठ्या सुट्ट्या जाहीर झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. जवळपास 12 दिवसांच्या या सुट्ट्या मुलांना खूप मजा करायची संधी देणार आहेत. या कालावधीत थंडीच्या वातावरणात येत असल्याने घरात आराम करणे किंवा कुटुंबासोबत वेळ घालवता येणार आहे. डिसेंबर जानेवारी हा थंडीचा मोसम असतो. सकाळी दाट धुके, थंडगार हवा यामुळे शाळेत जाणे कठीण जाते. त्यामुळे सरकारने किंवा शिक्षण विभागाने मुलांच्या आरोग्याचा विचार करून सुट्ट्या वाढवल्या आहेत. दरम्यान शाळा बंद असल्या तरी मुलांचे शिक्षण थांबता कामा नये असे पालकांनी लक्षात ठेवावे. सुट्टीत थोडाफार अभ्यास घेणे, नवीन गोष्टी शिकणे किंवा खेळणे याचा समतोल साधता येईल. पालकांना ही सुट्टी मुलांसोबत फिरायला जाण्याची, त्यांच्या आवडीच्या गोष्टी करण्याची चांगली संधी आहे. घरातूनच मुलांना नवीन कौशल्य शिकवता येणार असल्याचे म्हटले जाते.